लकीली माझ्या वाट्याला सगळी माणसं चांगली झाली अगं. जसं अमितजींबरोबर काम करताना ना त्यांच्याबद्दल काय बोलायचं, की शिस्तबद्ध एकदम. आणि मुळात झुंड हा विषयच असा होता की जी काही मुलं होती सगळी, ते मुळात त्यांच्याबरोबरच ते एवढे मिळून मिसळून वागत होते की कुठेच त्यांनी दडपण येऊ दिलं नाही की अरे अमिताभ बच्चनवालं. आणि काय तब्बू बरोबर काम केलं तर हे सगळेच ना कलाकार म्हणून इतके ग्रेट आहेत ना, ते मला वाटतं की आधी ह्या माणसाने काय काम केलंय ना त्याचा सगळा अभ्यास करून मे बी ते सेटवर येत असतील. जसं तब्बू <clears throat> आमच्या सेटवर खूप काही गप्पा नाही झाल्या, पण जेव्हा तिने सिनेमा बघितला, फर्स्ट स्क्रीनिंग बघितलं, मला आठवते मी गावी होते. तर आणि आमच्या घरी रेंज नसते, तर मी संध्याकाळी जस्ट गावातल्या मुलाबरोबर.
तुझं गाव मालवण?
होय, मालवण आणि कुडाळच्या मध्ये एक धामापूर म्हणून आहे. तर संध्याकाळी मी गावातल्या एका मुलाबरोबर चल बाईकवरून फिरून येऊया म्हणून मी त्याच्याबरोबर गेले आणि मध्येच एक रेंज होती आणि मला फोन आला. तर मी फोन उचलला तर तिने सांगितलं, "हॅलो छायाजी." तर मी म्हटलं, "हां." मी बाईकवर होते. तर "मैं तब्बू बोल रही हूँ." तर मी म्हटलं, "हां तब्बू." नाही, मला असं झालं ओके तब्बू, म्हटलं कोणतरी कास्टिंग डिरेक्टर किंवा असा कुणाचा तरी असेल.
<laughs> तब्बू का फोन करेल.
तर मी म्हटलं, "हां हां, बोलो." तर मग <laughs> तिने सांगितलं की "छायाजी, मैं तब्बू बोल रही हूँ, बहुत कमाल काम किया आपने."
<laughs>
तेव्हा मला असं झालं की ओ, मग मी त्या मुलाला सांगितलं, थांब थांब जरा गाडी थांबव. आणि मग तिच्याशी बोलले.
<laughs>
मग तिने सांगितलं की बहुत अच्छा काम हुआ है, मेरे सब दोस्त आपसे मिलना चाहते हैं. आणि तिने स्पेशल स्क्रीनिंग ठेवलं होतं, त्यासाठी इन्व्हाइट केलं होतं. तर मला ना हे खूप भारी वाटलं की तिने फोन केला नसता तर काही फरक नसता पडला, पण ते होतं ना की तिने एवढ्या आवडीने आपुलकीने फोन करून सांगितलं. आणि कलाकाराला ना तेच एकदम बोलतात ना, आपली ताकदच वाढून जाते की ओ वाव. तर ते एक तब्बूचा किस्सा तसा आहे. आयुष्मान तर काय, आयुष्मानने थिएटर एवढं केलेलं आहे ना, तर त्याने उलट आहे ना म्हणजे मला, आणि तोपर्यंत मी त्याचा सिनेमा बघितला नव्हता ग, आणि तो बोलायचा, "आपने एक भी सिनेमा नहीं." <laughs> सो उलट आम्ही जे आमचा रिक्षातून तो काही सीन आहे एक आम्ही फोन करतो, तर उलट त्यावेळी तो असं मला, "आप कैसे तयारी करते हो?" तर मी म्हटलं, तू काय मला विचारतोय? <laughs> आणि तेव्हा ना मी त्याला बघितलंय पूर्ण प्रवासात, आम्ही हॉटेलमधून निघालो ते स्टेशनला पोहोचेपर्यंत त्याचा जो फोन कॉल होता ना, तो पुन्हा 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 त्याची तयारी करत होता. म्हणजे आपण बोलतो ना की अरे हे वेगळ्याच दुनियेत असतात आणि काही नाही यार. तर मी त्याला बघितलं ना, हेच आम्ही नाटकाच्या वेळी करायचो की मला तर म्हणजे माझं सीन सुरू होईपर्यंत आहे ना विंगेत मी असं असायचे की यार सगळं विसरले, काहीच आठवत नाहीये. हां, एंट्री घेतल्यावर ते सगळं आठवायचं, पण तोपर्यंत असं असायचं की पुन्हा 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 ते आठवण्याचा प्रयत्न करा. सो ते आयुष्मानचं बघितलं. आलियाबद्दल काय बोलायचं, म्हणजे ती तर एक जादूच आहे. म्हणजे ते ॲक्शनच्या आधी वेगळी असते आणि ॲक्शन म्हटलं की एकदम चेंज. अशीच सगळी चांगली माणसं वाटायला आली. बरं त्यांच्या आता आणि काही वाईट अनुभव असला तर मी कसा सांगू त्यांचा वाईट अनुभव सांग इथे. <laughs> एवढंच सांगेन की जो काही वाईट अनुभव आपल्याला येतो सेटवर ना, त्यातून आपण चांगलं शिकायचं असतं.